नमस्कार, आज आपण सोप्या पद्धतीची तांदळाची भाकर बनवूया. त्याकरिता आपल्याला साहित्य काही जास्त लागत नाही. एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण या तांदळाच्या पिठाची खिशी घेऊया. त्याकरता आपण हे पाणी पातेल्यात ठेवलेलं आहे. मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता अशा प्रकारे आपण हे पीठ घालून असं घेरून घ्यायचं. गॅस लगेच बंद करायचा आपल्याला आणि असं घेरून घ्यायचं. खाली उतरवून बी घेरून घेतलं तरी चालते. असे व्यवस्थित छानपैकी बघा, त्याला गुठळ्या पण आलेल्या नाही आहे. बघा कसा छान झालेला आहे लुसलुसीत. थोडं आपण पीठ टाकून बी असं चुरला चुरून घेतला तरी बी चालेल. आपण थोडासा तेलाचा हात लावून त्याला मळून घेऊया. बघा अशा प्रकारे थोडं तेल लावायचं आणि त्याला असं मळून घ्यायचं पुन्हा असं छानपैकी. बघा कसा छान मऊ झालेला आहे. आता आपण गॅस लावूया. आता आपला तवा गरम होई तोपर्यंत आपण भाकर थापून घेऊया. मी आता ही भाकर थापून घेते, तुम्ही लाटून पण घेऊ शकता. अशा प्रकारची त्याची चाकी करून घ्यायची हाताने, दोघी हाताने.
बघा अशा प्रकारे आपली भाकर आता थापून झालेली आहे. बघा आता आपल्या भाकरला तडा पण पडलेला नाही, छान प्रकारचे थापले गेली आहे. आता आपण हे तव्यावर भाजून घेऊया. बघा कशी छान झालेली आहे. आता आपली भाकर एका साईडला झालेली आहे, आता आपण पलटवून घेऊया. बघा आता आपली भाकर खालून पण झालेली आहे. आता आपण ती भाजून घेऊया. बघा कशी भाकर आपली छान फुगते. आता ही दुसरी भाकर पण आपण तव्यावर टाकलेली आहे. बघा कसा दुसऱ्या भाकरला पण तळात आलेला नाही, छानपैकी झालेली आहे. बघा आता एका वाटीमध्ये, एका वाटीच्या पिठामध्ये आपल्या ह्या दोन भाकरी झालेल्या आहे छानपैकी. बघितल्या तुम्ही, एकदम छान झालेल्या आहे. बघा एकदम अशा लुसलुशीत झाल्या आहे, कशा नरम झालेल्या आहे बघा छानपैकी. बघा किती सुंदर झालेले आहे. अशा मध्यम साईजच्या अशी टम फुगलेली आपली. आपण ही तांदळाची भाकर कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतो आणि खूप छान लागते खायला. आणि तुम्ही ना पहिल्यांदा जरी बनवली ही भाकर तरी ती व्यवस्थित तुमच्या हातात बनून जाईल. तुम्ही अशाच पद्धतीने जर बनवून बघाल तर हे संध्याकाळपर्यंत तरी छान नरम राहते. अशाच नवीन रेसिपी अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.